सर, आज आपण महात्मा फुले ज्युनियर कॉलेज शेकापूर येथे आले आहात. जनता न्यूज चोवीस तास या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रतिक्रिया जाणवण्यासाठी आलेलो आहोत. सर, आपल्या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या देशाला स्वातंत्र्य मिळून झाले. या देशामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही देशांना, नागरिकांना काय आवाहन करणार आहात आणि संदेश काय देणार आहात?
आज महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेकापूर, तालुका कंधार येथे एकोणऐंशीवा आज स्वतंत्र दिन आज साजरा करण्यात आला. मोठ्या उत्साहाने सर्व गावातून शिक्षक, विद्यार्थी, पालक सर्वजण या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. प्रभात फेरी आणि हर घर तिरंगा या अंतर्गत जे आपण वेगवेगळ्या सगळ्यांच्या घरी जे तिरंगा आज फडकवलं आपण, तर त्या तिरंगाचा सर्व जनतेने त्या अपमान होणार नाही, कुठे रस्त्यावर पडणार नाही आणि कुठे आजूबाजूला कचऱ्यात जाणार नाही, याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि सर्व देशवासीय आणि सर्वांना माझ्या आमच्या शाळेच्या वतीनं, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव, सहसचिव, सर्व शिक्षक, विद्यार्थ्यांच्या वतीनं सर्व देशवासियांना माझ्याकडून आज स्वतंत्र दिनाच्या मी शुभेच्छा देतो.